आणि हदीरान दादा शेळके आपली कुस्ती होणार. बाप रे बाप, जो आडवा येईल घोंगावणारं वादळ आहे. अजून कुणाला अडवलेलं नाही आणि कोणी अडवलं आहे. शिवा महाराष्ट्राचा ताबा घेतलेला आहे वरती. आगळं वेगळं एक कौतुकच आहे खरोखर ते. अंदर शेळक म्हणतात त्याला आणि उत्तरोत्तर वाढत यायला लागलेला आहे. बेताळ कोण ताबा घेतलेला आहे रवी चव्हाण. रवी चव्हाण म्हणलं की दहशत आहे. कस चढवला, कारण बेळगावचा रणवीर कोण असा त्याचा सराव मॅटचाच आहे म्हणतात.
चर्चा
अस्सल गतिवंत घोडा उलटी लावण्याचा प्रयत्न आहे शिवा महाराष्ट्राचा रवी चव्हाणचा. हाताची सांडा आता छोडणे का नाही, पोरा करणे काय.